तर मित्रांनो, मस्त आज बनवली विदर्भ स्टाईलमध्ये कढी. तर आता आपण मस्त चुरून घेऊया ना. हे बघ, मस्त घरच्या दह्याचीच बनवली. आहा, असा वास येऊ मस्त आंबट तिखट, वाव, जबरदस्त. तर मित्रांनो, ते मस्त बाजऱ्याची भाकर आणि अशी चुरा लागते बरं बाई, अशी चुरून घ्या लागते अशी मस्त बारीक, असा पूर्ण असा काला मोडून घ्यायचा. एक नंबर रेसिपी व्हायला आहे. तर मित्रांनो, झणझणीत चमचमीत कढी बनवायची असली ना तर काय करावं लागतं माहिती आहे का? मस्त पाच सहा ते मिरच्या घेतल्या मस्त हिरव्या हिरव्या गार, थोडासा धनिया आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घ्यायचं, ताकी मिरच्या लवकरात लवकर झाल्या पाहिजे ना. तर याची मस्त घ्यायची आपल्याला चटणी कुटून. आपल्याला ना मिरच्या हे तेलात फ्राय करून घ्यायचे नाही, अशी मस्त हिरवीगार चटणी वाटून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आता काय करायचं, थोडंसं दही घ्यायचं. हे घरच्या दुधाचंच दही आहे बरं, घरीच बनवलं होतं दही. तर दही घ्यायचं, तुम्हाला जेवढं लागते तुम्ही घेऊ शकता आहे ना. इथं मी फक्त दोन चम्मच दही घेतलं, कारण दही आंबट होतं. आंबट दहीची कढी ना लय चांगली लागते आहे ना. तर दोन चम्मच मी इथं बेसन घेतलं. तर कधी बी कढी करायची असली ना तर आंबट दह्याचीच कढी केली पाहिजे. दोन चम्मच बेसन घेतल्यानंतर मस्त मिक्स करून घेऊ, एक जीव करून घ्यायला लागते बरं. हे चम्मचनं असं मस्त फिरून एक जीव करावं लागते, कारण कढी करताना आहे ना त्या दह्याच्या गाठी दिसल्या नाहीत पाहिजे. दही बेसन मस्त मिक्स करून घ्यायचं. आता काय करायचं, जे आपण चटणी ठेचली होती ना, मस्त वाटून घेतली होती, ते चटणी याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि मग नंतर आणखीन एकदा मस्त परत मिक्स करून घ्यायचं आहे ना. तुम्हाला आणखीन जर चटणी टाकायची असली तुम्ही टाकू शकता पण. तर हे चटणी टाकल्यानंतर मस्त एकदा मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ आणखीन आहे ना. तर मी ना जी चटणी होती ते चटणी याच्यामध्ये टाकून दिली. काही काही समजा कुठे कुठे ना ते चटणी अशी तेलात मस्त फ्राय करतात, पण तसं नका करू. या पद्धतीनं तुम्ही मस्त कढी करून पहा, एक नंबर कढी जबरदस्त होते तुमची आहे ना. तर मी इथं एक गाठा लसण घेतला. लसण चांगला असा आबडधोबड असा कुटून घ्यायचा आहे, जास्त बारीक कुटत बसायची गरज नाही, आबडधोबडच कुटा लागते बरं. आणि आता हे कुटल्यानंतर चला आता आपण तडका मारू आहे ना. तुम्ही जर अशा पद्धतीने जर मस्त कढी जर बनवली ना, एक नंबर कढी होते आणि तुम्ही ना तीन ते चार अशा सहज पोळ्या शिल्लक खासाल. तर आता काय केलं, पॅन गरम केलं, पॅनमध्ये मस्त तेल टाकून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरी याचा मस्त तडका मारू आहे ना. तर तेल गरम झालं तर इथं ना मी एक चमच जिरं टाकलं. जिरं चांगलं तेलात होऊ द्यायचं. मग नंतर एक चमच मी इथं मोहरी टाकली. जिरं झाल्यानंतर मोहरी बी टाकून द्यायची आहे. आणि मोहरी जास्त टाकायची नाही बरं, मोहरी जर जास्त टाकली ना तर कड करसड अशी हे कढी लागते बरं, आपली अशी कडू कडू कढी लागते. त्यासाठी ना थोडीशी कस मोहरी टाकायची एक चम्मच. आणि वरून ना मस्त मी कढीपत्त्याचे पानं टाकले आणि जे आपण कुटून घेतला होता ना लसूण, तो लसूण बी टाकून द्यायचा आहे. आणि आता याची मस्त फोडणी मारायची आहे आपल्याला, है ना. आणि काही काही समजा कुठे कुठे आहे ना, याच्यातनी जे चटणी मी वाटली होती ना, ती चटणी याच्यात टाकतात, पण त्यानं अजिबात टेस्ट येत नाही. हळद मीठ टाकले मी चवीनुसार, त्यानं अजिबात टेस्ट येत नाही. तुम्ही अशी कढी एकदा करून पहा आणि नंतर कमेंट करून सांगा की कढी कशी झाली होती. तर आता हे जे कढीचं बॅटर होतं ना दह्याचं, ते सगळं याच्यात टाकून द्यायचं आहे. आणि जेवढं तुम्हाला कढी रस्सा लागते तुम्ही तेवढं पाणी टाकू शकता. तर मी हे गंजना छोटासा मस्त धुवून घेतला. तर मस्त अशी उकडू येऊ द्यायची, अशी खतखत उकडी येऊ द्यायची. चिमूटभर हिंग टाकून द्यायचं याच्यात आणि काय मस्त वास येते ना कढीचा, आहा हा. आणि वरून थोडासा धनिया असा फेकून मारायचा आणि मग थोडीशी अशी खतखत मस्त अशी उकडी येऊन पाच मिनिट हे कढी मस्त आपल्याला होऊ द्यायची आणि मग घ्यायची मस्त ताटात. आणि काय जबरदस्त कढी लागते ना, बाजऱ्याची मस्त भाकर गरम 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 कढी घ्या वरपून मग. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास ना व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी शेअर करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना, चॅनल सबस्क्राईब जरूर करा, आहे ना. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. तर.